सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त देवगड तालुक्यातील मिठबाव इथं विशेष कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात नितेश राणे यांनी उपस्थित राहून स्वयंसेवकांसोबत विजयादशमीचा उत्सव साजरा केला. शाखेला भेट देऊन त्यांनी स्वयंसेवकांशी संवाद साधला, तसंच संचलनात सहभागी होऊन त्या शिस्तबद्ध ऊर्जेचा अनुभव घेतला. या प्रसंगी बोलताना नितेश राणे म्हणाले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं गेल्या शंभर वर्षात अनुशासन, राष्ट्रभक्ती, सेवा आणि चारित्र्य निर्मितीचा जो दीप प्रज्वलित केलाय तो आज संपूर्ण देशाला दिशा दाखवतोय. संघाचं हे शताब्दी वर्ष केवळ उत्सव नसून भविष्यातील भारताच्या अढळ निर्धाराचं प्रतीक आहे. संघाच्या विचारधारेतून राष्ट्रासाठी जगण्याची प्रेरणा मिळते आणि हिंदुत्वाचा अभिमान हीच खरी भारताची ताकद असल्याचंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या ऐतिहासिक क्षणी देवगड तालुक्यातील मिठबाव गावात संघ शाखेत सामील झालेल्या शेकडो स्वयंसेवकांनी विजयादशमीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. संचलन, व्यायाम आणि देशभक्तीपर गीतांच्या माध्यमातून संघाचं शिस्तबद्धतेचं आणि देशसेवेचं दर्शन घडलं. या कार्यक्रमातून संघाच्या शताब्दी पर्वाची प्रेरणा प्रत्येक स्वयंसेवकापर्यंत पोहोचली.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे। नमस्ते सदा वत्सले मातृभूमे। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते। पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते। प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता। प्रभो शक्तिमन हिन्दुराष्ट्राङ्गभूता। इमे सादरं त्वां नमामो वयम्। इमे सादरं त्वां नमामो वयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्। त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयम्। शुभामाशिषं देहि तत्पूर्तये। शुभामाशिषं देहि तत्पूर्तये। अजय्याञ्च विश्वस्य देहि शक्तिम्। अजय्याञ्च विश्वस्य देहि शक्तिम्। सुशीलं जगद्येन नम्रं भवेत्। सुशीलं जगद्येन नम्रं भवेत्। श्रुतं चैव यत् कण्टकाकीर्णमूल्यं।
मार्गम् श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गम् स्वयं स्वीकृतं नः सुगं कारयेत्। स्वयं स्वीकृतं नः सुगं कारयेत्। समुत्कर्षणिः श्रेयसस्येकमुग्रम् समुत्कर्षणि श्रेयसस्येकमुग्रम् परं साधनं नाम वीरव्रतम्। परं साधनं नाम वीरव्रतम्। तदन्तः स्फुरत्वक्षयाधेयनिष्ठा तदन्तः स्फुरत्वक्षयाधेयनिष्ठा। रदन्तः प्रजागर्तु तीव्रानिशम्। रदन्तः प्रजागर्तु तीव्रानिशम्। विजेत्री च नः संहता कार्यशक्तिर्। विजेत्री च नः संहता कार्यशक्तिर्। विधायास्य धर्मस्य संरक्षणम्। विधायास्य धर्मस्य संरक्षणम्। परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रम्। परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रम्। समर्था भवत्वाशिषा ते भृशम्। समर्था भवत्वाशिषा ते भृशम्।
भारत माता की।